मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, वर्षातून दोनदा जांभूळ येण्याची घटना तुम्ही कधी वाचली ऐकली आहे का? जांभळाच्या झाडाला वर्षातून एकदाच साधारण पावसाळ्याच्या सुमारास म्हणजे मार्च, एप्रिल, मे, जून ह्या कालावधीत फळं येतात आणि जांभूळ आयुर्वेदिकदृष्ट्या खाणे अत्यंत गुणकारी असल्यामुळे लोक आवर्जून ते खातात. परंतु नेहमीच्या आपल्या गावरान गावठी जांभळांपेक्षा एक वेगळी अशी जांभळाची जात जी वर्षातून दोनदा त्या झाडाला फळधारणा होते आणि वर्षातून दोनदा ती फळं प्राप्त होतात. आता आपल्याला माहिती आहे की आपलं जे झाड आहे, सध्या जांभळाची जी झाडं आहेत ती झाडं ही पालघर जिल्ह्यातील बहाडोली ही पारंपरिक जांभळं अत्यंत सध्या लोकप्रिय आहेत. तथापि या बहाडोली पारंपरिक जांभूळ जातीपेक्षा ही जी वेगळी जात आहे या झाडांची फळे आकाराने थोडी लहान आहेत पण गोडीने अधिक चांगली आहेत. आणि ह्या जांभळांच्या पानांचा आकार, ही पाने रबराच्या पानासारखी मोठी आहेत आणि या झाडांची वाढ जोमदार होते. आता ह्या झाडांवर संशोधन करणारे जे सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्याचे शेतकरी आहेत नंदकुमार पवार यांनी ही झाडं प्रयोग करता करता ती विकसित केलेलं असं वाण आहे आणि हे त्यांचं जे वाण आहे ते वर्षातून दोनदा फळ देतं. आणि त्यांनी जे हे संशोधन केले, दुर्मिळ गुणधर्म संशोधन करून इथपर्यंत त्यांनी जे त्यांची निरीक्षणं नोंदवली त्या अनुषंगाने पुढे अधिक संशोधन व्हावं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी राज्यातील कृषी विद्यापीठाच्या कुलगुरूंना या संबंधात एक पत्र लिहून या जांभळाच्या लागवडीबद्दल अधिक संशोधन होण्याची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आता नंदकुमार पवार यांच्या बागेत सध्या सुमारे 10 ते 12 वर्षाची दोन झाडे वर्षातून दोन वेळा फळ देतात आणि आणखी 4 झाडांवर दोन टप्प्यात म्हणजे सुमारे 1.5 महिन्याच्या अंतराने फळधारणा होते. गेल्या 4 ते 5 वर्षापासून सातत्याने ते हे निरीक्षण करतायत. या झाडांवर चवीला गोड असलेली मध्यम आकाराची फळे येत आहेत, जांभळाची फळे येत आहेत. आता नंदकुमार पवार यांनी कर्नाटकातील हंपी येथून ऑक्टोबरमध्ये फळे देणाऱ्या झाडांच्या फांद्या म्हणजे काटक्या काड्या आणल्या होत्या आणि त्याची कलमे तयार केली होती. त्या झाडांचे गुणधर्मसुद्धा आपल्याकडील झाडांसारखेच आहेत असं त्यांनी निरीक्षण नमूद केलेलं आहे. आता कर्नाटकातील जे हॉर्टिकल्चरल रिसर्च सेंटर आहे त्यांनीसुद्धा अशा प्रकारच्या झाडांचे व्हिडिओ तयार करून ते प्रसारित केले होते परंतु नंदकुमार पवार आणि कर्नाटकातील या फळांच्या गुणधर्मामध्ये चवीमध्ये फरक आहे. कर्नाटकाची फळे थोडी आंबट आहेत, आपल्याकडील फळे नंदकुमार पवार यांच्या शेतातील जांभळाचं फळ हे गोड आहे. त्यामुळे वर्षातून 2 वेळा 3 वेळा जांभूळ देणाऱ्या ह्या जांभळाच्या जातीला नंदकुमार पवार यांनी निरंतर जांभूळ ते असं नाव दिलेलं आहे. म्हणजे जांभळाचा एक बहराचा काळ गेला की दुसरा लगेच येतो, दुसरा गेला की पुढचा येतो, त्यामुळे ते निरंतर शाश्वत असं जांभळाचं झाड फळ देणारं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. 10 ऑक्टोबरपासून या झाडावरच्या दुसऱ्या बहरातील फळांची तोडणी सुरू झाली आहे आणि आता आपण डिसेंबर महिन्यात आहोत. आता बहाडोलीसारखी जांभळाची झाडे एका झाडावर वर्षातून 2 वेळा फळ मिळत नाहीत, परंतु नंदकुमार पवार यांनी जे कलम केले त्यामुळे हे शक्य झालेलं आहे आणि बहरामध्ये थोडा मागे पुढे कालावधीचा फरक पडू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांच्या या जातीबद्दलच्या संशोधनावर निरीक्षण, विश्लेषण, अभ्यास व्हावा आणि शेतकऱ्यांना असं वर्षातून दोनदा पीक म्हणजे फळ देणारं झाड अधिक संशोधन होऊन प्राप्त व्हावं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यासाठी आम्ही कलबी झाडे किंवा काड्या देण्यास तयार आहोत असंही त्यांनी त्यांच्या पत्रात महाराष्ट्रातल्या विद्यापीठांना, कृषी विद्यापीठांना लिहिलेलं आहे. त्यामुळे दोनदा जांभूळ खायचा योग आपल्याला कदाचित भविष्यात लाभण्याची शक्यता आहे. बहाडोली जांभूळ खायचं आहे तर बहाडोली खा, गावरान जांभूळ खायचं आहे, गावठी जांभूळ खायचं आहे तर गावठी जांभूळ खा आणि निरंतर जांभूळ खायचं आहे तर निरंतर जांभूळही खा. भविष्यात याविषयी संशोधन होऊन लोकांना अधिकाधिक चांगल्या गोड प्रतीची आयुर्वेदिकदृष्ट्या सुयोग्य अशी जांभळं खायला मिळणार आहेत. त्यामुळे जैत रे जैत चित्रपटातलं आशा भोसले यांनी गायलेलं, नादो महानोर यांनी लिहिलेलं आणि हृदयनाथ मंगेशकर यांनी संगीतबद्ध केलेलं जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कोणाचा वाजती, ढोल वाजती आहा ढोल वाजती, ढोल कुणाचा वाजती, अरे ये वेड बाळ कुणाचं, वेड येंधळ बाळ कुणाचं, झिम्मा फुगडी घालती, झिम्मा घालती फुगडी फुगडी घालती, ओ जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कोणाचा वाजती. आता अशी जांभळाची झाडंही राहिली नाही, शेणाने सारवलेली अशी ओसरीही राहिली नाही, त्या ओसरीवर गोंगडी टाकून निवांत गप्पा मारत बसलेले जुने जाणते लोकही राहिलेले नाही, त्या ओसरीच्या कडेला चुलीवर भाकरी थापणारी मायमाऊली राहिलेली नाही, कुठे दूरवर देवळामध्ये आरतीचे आवाज, घंटेचे आवाज, हरिपाठाचे स्वर ऐकू येत नाही आणि आपल्या कोंबड्या डालण्याचा आवाज असेल, कुत्रं भुंकण्याचा आवाज असेल आणि कुणी कावड नेतंय, कुणी डोक्यावर हंडा नेतंय, कुठे ढोल वाजतोय, मुलं लेझिम खेळतायत, पारावर गप्पा मारताय किंवा तालमीत शड्डू ठोकला जातोय. हे गावगाड्यातलं चित्र आता दुर्मिळ झालेलं आहे. परंतु शेतात फळबाग लागवड, जांभूळ असेल, आंबा असेल, त्याच्यानंतर अंजीर असेल, डाळिंब असेल, सीताफळ असेल, पपई असेल, चिक्कू असेल, या फळांची लागवड जोमाने सुरू आहे. पेरू असेल, उसाला पाणी धरलं जातं आहे, बाजरी असेल, ज्वारी असेल, ते पण चालू आहे. फळभाज्यांचा तोडा चालू आहे आणि शेतकरी आपल्या कामांमध्ये मग्न आहे. आणि दिवसेंदिवस बिबट्याचं भय वाढत चालल्यामुळे, थंडीचा कडाका असल्यामुळे रानोमाळ काळ्या आईची सेवा करताना दक्षता, खबरदारी घेण्याची वेळ आपल्या बळीराजावर आलेली आहे. तरी पण येणाऱ्या पावसाळ्यात आपल्याला ह्या जांभळाचं नवीन नवीन वाण पाहायला मिळेल अशी परिस्थिती आपल्यासमोर सगळ्यांच्या समोर येऊन ठाकणार आहे. त्यामुळे आपण निरंतर जांभूळ या जांभळाला शुभेच्छा देऊया आणि कृषी विद्यापीठ त्याच्यावर संशोधन करून आणखी काही नवीन नवीन संशोधन करून नवीन नवीन जाती आपल्या पुढं आणतील अशी अपेक्षा करूया. मंगळवेढ्याचे शेतकरी सोलापूर जिल्ह्यातील नंदकुमार पवार यांच्या निरंतर जांभूळ ह्या प्रयोगाला, या त्यांच्या प्रयोगाला आणि त्याच्यातून निर्माण होणाऱ्या काही चांगल्या गोष्टींना शुभेच्छा देऊया आणि आपला व्हिडिओ इथे थांबूया. तुम्हाला या निरंतर जांभूळ आणि जांभळाबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. आपला हा अनवट वाट चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलची लिंक मित्रपरिवारामध्ये त्यांच्या व्हॉट्सअपवर भेट म्हणून पाठवायला विसरू नका आणि माझ्याशी जोडलेले राहा, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.